नमस्कार मित्र हो, successful future begins या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर मी प्रतीक तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ADB म्हणजेच एशियन डेव्हलपमेंट बँक याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला सुरुवात करूया. तर एशियन डेव्हलपमेंट बँक, ज्याची स्थापना 19 डिसेंबर 1966ला झाली होती. या बँकचे मुख्यालय आहे फिलिपिन्समधील मनिला येथे. या बँकचे वर्तमानमध्ये अध्यक्ष आहेत मसातो कांडा. या बँकमध्ये संपूर्ण 69 सदस्य देश आहेत, ज्यामध्ये भारत देखील आहे. आशिया खंड आणि इतर काही खंडातील काही देशसुद्धा या बँकचे सदस्य देश आहेत. मित्र हो, या बँकच्या स्थापनेमागील मुख्य उद्दिष्ट होते आशिया खंडातील आणि पॅसिफिक प्रदेशातील सदस्य देशातील गरिबी दूर करणे, त्याचबरोबर आर्थिक विकास घडवून आणणे, समाज कल्याणासाठी सहकार्य करणे हे या बँकच्या स्थापनेमागील मुख्य उद्दिष्ट होते. मित्र हो, या बँकचे मुख्य कार्य आहेत शिक्षण, आरोग्य, त्याचबरोबर पर्यावरण संवर्धन, शेती, उद्योग इत्यादी क्षेत्रांमध्ये सदस्य देशांचे सहकार्य करणे. त्याचबरोबर सदस्य देशांना गरज असल्यास त्यांना लोन देखील ही बँक पुरवते. तर मित्र हो, हे तर झाले एशियन डेव्हलपमेंट बँकबद्दल माहिती, जे की आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे. मित्र हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजला सबस्क्राईब आणि फॉलो करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.